माजी महापौरांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ, उमेदवारांबाबतच्या विधानावर टीकेची झोड. माजी महापौर यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे शहराच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. काल प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना त्यांनी उमेदवारांबाबत केलेल्या विधानावरून आता तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. माजी महापौर यांनी माध्यमांशी बोलताना उमेदवारांवर खालच्या पातळीची टीका केल्याचा आरोप डॉ विक्रम कोळेकर यांनी केलाय. पावसाळ्यात छत्रीसारखे उमेदवार उगवत आहेत असे विधान करून त्यांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची खिल्ली उडवली असल्याचा दावा विरोधकांकडून करण्यात येत आहे. या वक्तव्यातून माजी महापौरांचा पैशांचा माज स्पष्टपणे दिसून येतो असा आरोप करत डॉ कोळेकर म्हणाले की उमेदवार हा स्वाभिमानी कार्यकर्ता असतो. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला लोकशाही मार्गाने निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला आहे. हा माज प्रभागातील सर्व गटांचे उमेदवार एकत्र उतरल्यावर त्यांना नक्कीच मिळेल. उमेदवार म्हणजे छत्रीसारखा उगवणारा नसून तो जनतेचा प्रतिनिधी असतो असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान माजी महापौर वारंवार आम्ही प्रचंड विकास कामे केली असा दावा करत असतात. मात्र जर प्रत्यक्षात इतर इतकी विकास कामे झाली असती तर एकाच घरात तीन चार वेळा वारंवार भेटी देण्याची गरज का भासते असा सवालही डॉ विक्रम कोळेकर यांनी उपस्थित केला आहे. माजी महापौरांच्या या वक्तव्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण अधिकच तापण्याची चिन्हे दिसून येत आहेत.
काल सांगली मिरज कुपवाड महा महापालिकेचे माजी महापौर सौ खोत या मॅडमनी या अपक्ष तसेच सर्व उमेदवाराबद्दल एक अवहेलना करणारं व खूप निषेधार्थ वक्तव्य केलेलं आहे. त्यांचं मत आहे की हे उमेदवार म्हणजे पावसाळ्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये उगवणाऱ्या छत्रीप्रमाणे आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या घरातला उमेदवार जो तुमचा बंटी आहे तो हे पावसाळ्या छत्रीप्रमाणे उमेदवारीमध्ये उतरलेला आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही सुद्धा मतदारसंघामध्ये पावसाळ्या छत्रीप्रमाणेच पावसाळ्यात यायचा, अधूनमधून यायचा, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि हे जेवढे उमेदवार उभारलेत ना, हे उमेदवार की जो सगळे प्रभागातले उमेदवार हे लोकशाही टिकवण्यासाठी आणि जनतेला न्याय देण्यासाठी उभारलेत. ह्यांना कोणाचा फूस नाही आहे. तुम्ही जसे लोकांना फूस लावता ना लढवायसाठी, तसे उमेदवार लढलेले नाही आहेत. आणि हे स्वतःच्या ताकदीवर हिमतीवर लढतायत लोकशाही टिकवण्यासाठी. त्यामुळं तुमच्या पायाखालची वाळू सरकली असेल, तुम्हाला पराभव दिसत असेल समोर, म्हणून तुम्ही हे अशी वक्तव्य करत आहात. प्रचंड प्रचंड असा अजिबात तुम्हाला प्रतिसाद नाही आहे. तुमचा उमेदवार पडल्या हे लिहून घ्या. मत आहे माझं एकट्याचं नाही. आणि सर्व अपक्ष उमेदवार तुम्हाला त्यांची ताकद दाखवून दाख ताकद दाखवतील आणि सोळा तारखेला तुम्हाला कळेल की कुणाला कुणाबद्दल कसं बोलायचं असतंय आणि हा पैशाचा माज कसं उतरवते जनता, हे तुमच्या लक्षात येईल.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष. वॉर्ड नंबर सात मधील महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना युतीचा अधिकृत उमेदवार. काल या वार्डाच्या माजी नगरसेविका तसेच सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका संगीताताई खोत यांनी जे वक्तव्य केलं ते निषेधार्थ आहे. मी सर्वप्रथम या वक्तव्याचा निषेध करतो. अशा मोठ्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींकडनं अशी संवि विधानं होणं हे दुर्दैव आहे. आपण सात नंबर वार्डावरतीच मोठं झालात, इथं निवडून आलात, पंचवीस वर्ष आपण राज्य केलं, महापौर झाला आणि त्याच वार्डातील जनता ज्यावेळेस आमच्यासारखे तरुण मंडळी एकत्र येऊन आपण जो विकास नाही केला त्या विकासासाठी झटण्यासाठी आज महापालिका इलेक्शनमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना जर तुम्ही असं म्हणत असाल तर ती सर्वात मोठा तुमचा गैरसमज आहे, तुमची चूक आहे आणि हे तुमची चूक येणाऱ्या सोळा तारखेला तुम्हाला दिसून येईल. आपल्या लोकांना मोठं तोंड करून आम्ही वार्डात हा विकास केला, तो विकास केला, परवा तुम्ही पाणी आलं म्हणून बातमी लावली, नुसतं बोलून दाखवू नये, करून दाखवावं. आज तुम्ही वार्डात येऊन स्वतः पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की वार्डातले प्रत्येक घराला जाऊन तुम्ही विचारावं की तुम्हाला रोज पाणी येते का? दोन दिवसात एकदा फक्त तुम्ही एक तास पाणी सोडता आणि जाहिरात करता आम्ही पाणी आणलं म्हणून. अशी जाहिरात तुमची भाजपची कायमच केली आहे भाजपनं. आणि आम्ही तुम्हाला पण सांगतो, फक्त जाहिरातीवर जोर देऊ नका, कामं पण करा, जेणेकरून लोकांनी तुम्हाला म्हणावं कामं केल्यात. तुम्ही आमच्यावर वेळ आणली इलेक्शन लढवण्याची, ती जर तुम्ही कामं केली असती ही वेळ पण असती. ह्या येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत तुम्ही फक्त पैशाच्या जीवावर लढताय, कारण आमच्याकडे निष्ठावंत आहेत, आम्हाला लोक मानणारा वर्ग आहे, आम्ही ग्राउंड लेवलला फिरलोय, लोकांच्या जाणीव आहेत आम्हाला, आम्ही त्याच भागात राहतोय, लोकांच्या मध्ये फिरलोय आम्ही. आम्हाला सांगितलं लोकांनी की भाजपनं फक्त विकास हा कागदावरती केलेला आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत या कागदावरचा विकास जनता नक्कीच त्यांना दाखवल्याशिवाय.